नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ऊसदराबाबत ठोस निर्णय न घेतल्यास कारखाने बंद, राजू शेट्टींचा इशारा. कोल्हापूरमध्ये ऊसदराच्या मुद्द्यावरून संघर्ष तापला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी ऊसदरासाठीच्या आंदोलनाची तीव्रता वाढवली असून ठोस निर्णय न झाल्यास कारखाने चालू देणार नाही असा कडक इशारा दिलाय. राजू शेट्टी यांची मागणी आहे की यावर्षी ऊसाला 3751 रुपये एकर कमी विना कपात दर मिळावा आणि मागील हंगामातील 200 रुपये बाकी देण्यात यावी. मागील 3 दिवसांपासून कोपार्डे येथे सुरू असलेल्या आंदोलनानंतर सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन, साखर कारखानदार आणि शेतकरी या संघटना यांची बैठक झाली. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघाल्याचं दिसून आलं नाही. राजू शेट्टी यांनी आरोप केला की काही कारखाने FRP पेक्षा कमी दर जाहीर करत आहेत, जे न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. उदाहरणार्थ, बिद्री कारखान्यानं 3552 ऐवजी 3452 रुपये दर जाहीर केला, तर भोगावतीनं 3600 ऐवजी 3400 रुपये दिले आहेत. शेट्टींनी जाहीर केलं की जर 10 नोव्हेंबरपर्यंत ऊस दराचा ठोस निर्णय झाला नाही तर ऊस तोड बंद केली जाईल आणि कारखानेही बंद पाडले जातील. 5 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांना या प्रश्नावर जाब विचारला जाईल.